Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
जिल्हा प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहकार विद्या मंदिर येथे आपण विशेष रक्तदान शिबिराचा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर सर्व जिल्हावासियांना मी प्रशासनाच्या वतीने आमंत्रित करीत आहे व आवाहनही करीत आहे की या रक्तदान शिबिरास आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा व जास्तीत जास्त गरजूंना आपल्या या रक्तदानाचा लाभ घेता यावा याच्यासाठी जिल्हा प्रशासनाला योग्य ते सहकार्य सगळ्यांनी ते करावे अशी मी विनंती करत आहे.
सर, किती रक्तदान किंवा किती वॉटरचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आलं?
आपण उद्दिष्ट असं मी हे निश्चित हे केलेलं नाही आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला हे करायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी हे करावं. आपल्याला दरम्यानच्या कालावधीमध्ये अलीकडे जाणवत असेल, पेपरमध्ये आपण वाचलं असेल किंवा असं कळालं असेल की काही ठिकाणी काही वेळेला आपल्याला रक्ताचा तुटवडा देखील भासतो. विशेषतः जे रक्तगट दुर्मिळ स्वरूपाचे आहेत, जे तातडीचे आपल्याला लागतात, तर त्याचा तुटवडा आपल्याला भासू नये याच्याकरिता आपल्याला जास्तीत जास्त ज्यांना ज्यांना शक्य आहे, विशेषतः नवयुवक युवती या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे पुढे यावे आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवावा अशी अपेक्षा त्याच्यामध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या देखील बंधू भगिनींना देखील विशेष माझं आवाहन राहणार आहे की जास्तीत जास्त जणांपर्यंत आपण पोहोचून आपण देखील याच्यामध्ये सहभागी व्हावं.